हा जुना सिलेंडर आहे, हा नवीन आहे. तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे. ॲक्च्युली माझ्या भावाची तब्येत ना सिलेंडर संपला, लाडूचे पप्पा गेले आहेत ऑफिसला, आता ते येतील संध्याकाळी. पण आता बडा मुश्किल झाली आहे कसं लावायचं. आणि मला लावता येतं पण मला इतकी भीती वाटते ना मनामध्ये की लागलं का नाही बरोबर, लागलं का नाही बरोबर, असं हे होतं. टेन्शन झालं आहे मला आता हे लावायचं. हा जुना सिलेंडर आहे, हा नवीन आहे. सिलेंडर संपला आहे माझा म्हणून नवीन लावला. पण ॲक्च्युली ना याच्यामध्ये प्रॉब्लेम आला आहे, ह्याचा वायसर मोठा असल्याने याला रेग्युलेटर लागत नाही आहे. आणि आता मला लाडूला जेवायला घालायचं, करणार तरी काय. आता मी हे काढले, कधीच नाही वापरलं, पहिल्यांदा काढले. बघू आपण याच्यामध्ये डायरेक्ट होईल का. मी चहा बनवत होते, बंद झालं. आता मी याच्यात चहा बनवून बघ. पहिल्यांदा वापरती, काय माहिती चहा होतो का नाही, तर चला बघूया. डाळ भात झाला आणि अचानकच सिलेंडर संपला. म्हणजे मी चहा ठेवला उकळायला आणि सिलेंडर संपला. तर तर मी ह्याच्यामध्ये टाकला आहे चहा. आणि ना हे माझ्याकडे ना पाच सहा वर्षापासून मी घेतलं होतं, हे मॉलमध्ये घेतलं होतं मी हे ऑफरमध्ये, पण कधी यूज नव्हतं केलं मी हे. तर चला, आणि मी असा विचार केला होता की हे ना मी कोणाला तरी गिफ्ट करते, पण लाडूचे पप्पा मला बोलले, अरे तुला कधीतरी हे काम येईल, नको देऊ तू कोणाला, राहू दे. तर ठेवलं, तर खरं खरं आज कामाला आलं मला हे भांडं. आणि आता ह्याच्यामध्ये चहा किती मस्त उकळला आहे बघा माझा. तर आता ह्याच्यामध्येच मी डाळ पण एकदा गरम करून घेते आणि लाडूला जेवायला घालते. तर चला पहिले चहा मी काढून घेते याच्यामधला. आता साखर टाकते मी, लास्टला मी साखर टाकत असते चहामध्ये.
क्या हो दीदी?
तर झाला आहे माझा चहा, या सगळे चहा प्यायला. आणि आता इकडे मी डाळ गरम करते आहे. डाळ गरम करून लाडूला मी जेवायला घालते. बरेचसे कामं झाले आज माझे ह्या कुकरमुळं. आणि आता याच्यानंतर मी अंडा पण याच्यामध्येच बॉईल करणार आहे. मी अंडे म्हणजे हे खास ना अंडा बॉईल आणि भातासाठी आहे तसं पाहायला गेलं तर, पण मी याच्यामध्ये चहा पण केला आणि डाळ पण गरम केली. चला झालं आहे माझे कामं, काही टेन्शन नाही झालं. आणि नाही तर खूप टेन्शन होतं गॅस गेल्यावर ना. तर आणि ही अंडे ना गावठी आहे, लाडूच्या पप्पांनी कालच आणली ती लाडूसाठी. तर मी हे उकडते अंडे, याच्यामध्ये कसे उकडतात बघू आपण. आणि हे त्याच्यासाठीच दिलेलं आहे भांडं अंडे ठेवायला, पहिल्यांदाच वापरते मी हे. आणि इथे दोन आहेत, मीडियम आणि हाय. तर मीडियमवरच मी हे अंडे उकडणार आहे मी.
तर आता इकडे झाकण ठेवलं आहे, आता बघूया काय होतंय. फुटली नाही पाहिजे अंडी बस त्याच्यामध्ये. उकळतंय बघा अंडे मस्तपैकी. थोडं आतलं भांडं साईडला गेलं आहे पण काही नाही, होतील अंडे. तर बघा आता चला. आणि इकडे ना फिल्टरवाला आलेला आहे. ॲक्च्युली ना दोन दिवसापासून आहे ना फिल्टरचं पाणी येत नव्हतं. त्यातलं एक फिल्टर खराब झाला होता सहा महिन्यापूर्वी, तो मी बसवला होता. आणि आता परत दोन दिवसापूर्वी परत प्रॉब्लेम झाला मला याला. तर आता ह्यांना मी कंपनीमध्ये फोन केला होता, तर कंपनीचे आलेले आहेत. तर आता हे ते त्यांनी सांगितलं आहे की तुमचे हे दोन्ही फिल्टर खराब झालेले आहे, ह्याची वॉरंटी असते वर्षाची, पण आम्ही काही ह्याला रिपेअर केला नव्हता. सहा महिन्यापूर्वी फक्त एक फिल्टर चेंज केला होता आणि आता हे दोन फिल्टर आम्हाला नवीन विकत घ्यावं लागले आहे. तर इथे यांनी सांगितलं आहे की पूर्ण फिल्टर खराब झाले आहे आणि फिल्टर खराब झाल्यानंतर असं ते ना कार्बन सोडतं ते, त्याच्यामुळे हे सगळं कार्बन निघत आहे. हे बघा, हे पण फिल्टर खराब झालं आहे मोठं, दोन तीन फिल्टर असते त्याच्यामध्ये, तर दोन खराब झालेले आहे, त्यांनी दाखवलं आहे. आता हे दोन्ही आम्हाला चेंज करायचे आहे आणि हे खूप महागाचे आहेत हे फिल्टर. तर याच्यावर प्राईस पण आहे, मी तुम्हाला दाखवते हे दोन्ही फिल्टरची. आणि बघा ना कसं निघतंय बघा हे. तर आता हे फिल्टर लावून झालेलं आहे, नवीन लावले आहे दोन्ही फिल्टर. आणि इकडे तुम्हाला मी ह्याची प्राईस सांगते, इकडे किती महागाचे बघा हे फिल्टर. आणि मी आले आणि हे सगळे खर्च नवीन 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 काही ना काही खर्च मागं चालूच असतोय. तिकडे हा जो आहे हा बघा, ह्याची पण प्राईस याच्यावर दिलेली आहे आणि दुसरी पण प्राईस याच्यावर दिलेली आहे, प्लस त्यांचे चार्जेस घरी येण्याचे ते वेगळे. आणि इकडे माझा सिलेंडरवाला पण अजून नाही आलेला, सिलेंडरचं पण वायसर खराब आहे. किती काय काय प्रॉब्लेम झाले मला एवढ्या दोन दिवसामध्ये. तर चला तुमच्याशी बोलते मी पुढे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता पाच वाजले आहे आणि पाच वाजता हा ब्लॉग मी सुरू करते आहे. आणि आज सकाळपासून तुम्ही माझी धावपळ बघितली असेलच. सिलेंडर माझा संपला, माझ्याकडं होता भरलेला सिलेंडर, पण त्याचं ते वायसर आहे ना ते काहीतरी खराब होतं आणि रेग्युलेटर आहे ना ते त्याच्यामध्ये जातच नव्हतं. मग माझ्या मैत्रिणीला फोन केला, ती म्हटली की माझ्याकडं सिलेंडर आहे तू घेऊन जा, पण तिच्याकडं भारत गॅस होता आणि माझ्या घरात आहे एच पीचा. पण मग परत तिला मी देणार कसं, त्याच्यामुळे मी काही घेतलाच नाही. आणि माझ्याकडं खूप पाच सहा वर्षापासून ते इंडक्शन होतं पडलेलं, ते काम आलं, मग त्याच्यामध्ये डाळ केली. नेमकी मी डाळ भात केला आणि सिलेंडर संपला. मग त्याच्या इंडक्शनमध्येच डाळ गरम केली, त्याच्यामध्ये चहा केला, चालून गेलं. मग आमचा आज म्हणजे आजचा दिवस गेला आमचा. तर मग त्या एच पीमध्ये आम्ही फोन केला आहे सिलेंडरवाल्याला, तो म्हटला मी येतो संध्याकाळपर्यंत. तर आणि दुसरी गोष्ट, माझं ते फिल्टरही खराब झालं. एक सहा महिन्यापूर्वी आम्ही फिल्टर चेंज केलं होतं. त्याच्यामध्ये फिल्टर असतात ना, तीन फिल्टर असतात, आर ओ वगैरे सगळं त्याच्यामध्ये असतं, ते खराब झालं होतं. तर ते सहा महिन्यापूर्वी मी चेंज केलं होतं, तर ते आ दोन दिवस झालं त्याच्यातनं पाणीच येत नाही आहे, ते पण खराब झालं.
दाखवलंच आहे मी तुम्हाला. मग त्याला तिथे पण कंप्लेंट केली, मग ते आले, मग ते सगळं चेंज केलं, ते खर्च. तर मग आले आणि हे सगळे म्हणजे खर्चच वाढत आहे. आणि दुसरी गोष्ट, मला मी हा व्हिडिओ खास बनवती आहे की मला ना मागच्या वेळेस मी तुम्हाला बोलले आहे की दोनशे लोकांनी मला मेसेज केले होते, मी दोनशे लोकांना कार्ड पाठवले आहे. मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे. ॲक्च्युली माझ्या भावाची तब्येत ना खराब आहे. मी आज सकाळी आईसंग बोलले तर आई रड रडली माझी की त्याचं काय होतं आहे ना, त्याला जेवण जात नाही आहे आणि त्याचं कमरेखाली त्याला थोडंसं चालायला वगैरे प्रॉब्लेम होतो आहे. तर मी आत्ता जस्ट डॉक्टरला फोन केला होता की माझ्या भावाची तब्येत खराब आहे म्हणून. तर म्हणजे जिथे त्याला ॲडमिट केलं होतं ना त्याच डॉक्टर, आमच्या फॅमिली डॉक्टरला मी फोन केला होता. तर ते म्हटले की तुम्ही त्याला पाठवून द्या. मी साहिलला फोन केला, साहिलला म्हटलं तू घरी जा, मामाला घे आणि हॉस्पिटलला जा. तर साहिल मला बोलतो मग मी त्याला कसं घेऊन जाऊ गाडीवर, मागं एकट्याला कसं बसवणार. म्हटलं अरे एक दोन मित्र घेऊन जा तुझे सोबत, तुझ्या मित्रांना सांग त्याला पकडायला, पण तू मामाला हॉस्पिटलला घेऊन जा, एक ज्यूस आण, मामाला ज्यूस पाज, नाही जेवण करत तर मामाला तू ज्यूस घेऊन जा आणि ज्यूस पाज. मी सांगितलं आहे आता फोनवर, आता गेला आहे साहिल, आता बघूया. डॉक्टरांशी पण मी बोललं आहे, डॉक्टर म्हणले तुम्ही पेशंटला पाठवून द्या, तर बघूया. ॲक्च्युली कसं झालं ना, माझ्या भावाचं कसं झालं ना तुम्हाला सांगते. जेव्हा माझे वडील वारले ना, ते दहा दिवस माझ्या भावाने इतकी दारू पिली ना की तो जेवणच नाही केलं आणि मग त्याच्यामुळे काय झालं, त्याला खूप जास्त अशक्तपणा आला माझ्या भावाला. आणि तुम्ही सगळेजण म्हणताय की तुम्हाला जायचं आहे तिथे, तुम्ही जावा, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि मला इकडे ना आत्ता काल परवापासून, मला परवाचा माझा व्हिडिओ बघितल्यापासून मला जवळजवळ एकशे साठ मेसेज आलेले आहे लोकांचे. किती एकशे साठ मला आत्ता वरती मेसेज आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि मग तुमच्याशी बोलते, तुम्ही पहिले बघा.
तर हे बघा एकशे एक्कावन्न मेसेज आहे जवळजवळ.
तर बघितलं का, मला एवढे सगळे मेसेज व्हॉट्सअपला आलेले आहे आणि मी अजून ते काही ओपन नाही केले. आणि तुम्ही कुणीही राग नका मानू की आणि ताई तुम्ही आमचे मेसेज का नाही बघत, काय झालं आहे. तर काही नाही, मी बघितलं आहे तुम्ही मला किती किती मेसेज केले आहे, सगळ्यांचे मेसेज आहे ताई ॲड्रेस पाठवा, ॲड्रेस पाठवा. तर माझं थोडंसं काही म्हणणं आहे ते तुम्ही ऐका. तर आता सध्या कसं आहे ना, माझा भाऊ आजारी आहे आणि आठच दिवस झाले आहे मला त्याला घेऊन जाऊन. तर माझं काय म्हणणं आहे की त्याला जरासं एक दोन महिने थांबा, जरासं त्याला किती फरक पडला, काय फरक पडला, आठ दिवसामध्ये आपण नाही सांगू शकत ना त्याची दारू सुटली म्हणून, हो की नाही. तर एक दोन महिने जाऊ द्या. आणि मी तुम्ही जेवढे मला मेसेज केला आहे ना सगळ्यांना मी उत्तर देणार आहे आणि कार्ड पण मी पाठवणार आहे व्हॉट्सअपला. ठीक आहे, मला आलेलं आहे, मी बघते. आणि याआधी मी दोनशे लोकांना पाठवलेलं आहे कार्ड. आता ते लोक गेले का काय काय माहिती नाही आहे. आणि जे लोकांनी कार्ड भेटलं असेल आणि ते जर गेले असेल तर मला या व्हिडिओ खाली कमेंट करा की ताई आम्ही गेलो होतो, काय झालं काय नाही सगळं मला सांगा. आणि मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा की काय झालं काय नाही.
आणि तुम्ही जाताय ते ठीक आहे. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, काय करायचं, कसं करायचं, कसं नाही. तर आता मी दोन चार दिवसांनी ना माझ्या भावासंग आहे ना व्हिडिओ कॉलवर बोलते, तशी ती व्हिडिओ कॉलची मी रेकॉर्डिंग करते. कसं आहे माझ्या भावाचं, काय आहे सगळं मी तुमच्यासोबत मी सगळ्या गोष्टी मी शेअर करते. तर पहिले आपण त्याची तब्येत बघूया कशी आहे काय आहे. त्याला जर बरं वाटलं, त्यांनी फक्त थोडं चालायला पाहिजे, तो चालत फिरत नाही आहे, एका जागेवर फक्त बसू नये आणि झोपतो सारखा. तर ते डॉक्टर तिथं बोलले होते की झोप येते माणसाला, आठ दहा दिवस सारखी झोप येते, फक्त माणसाला तुम्ही त्यांना पेशंटला जेवण द्यायचं. तर ते सगळं चालू आहे, पण त्याला सध्या आहे ना जेवण पण जात नाही माझ्या भावाला. म्हणूनच मी साहिलला म्हटलं की तू आम्हाला ज्यूस घेऊन जा, निदान ज्यूस तरी पिन. आता गेला आहे साहिल, तो चालला आहे हॉस्पिटलला घेऊन. आता मी इकडं आहे, मला तर खूप टेन्शन झालं आहे. सकाळी आईचा फोन आलेला, आई रडली की त्याचं तप त्याला बरं नाही आहे, काय करायचं काय नाही. तर म्हटलं मी, आई तू काही काळजी करू नको, मी डॉक्टरला फोन करते, तुम्ही फक्त त्याला हॉस्पिटलला पोहोचवण्याची तयारी करा म्हटलं, तुम्ही त्याला घेऊन जा म्हटलं. आता साहिल गेला आहे, बघूया काय होतं काय नाही. आणि त्याच्यामुळेच मी तुमचे मॅसेज कुणाचे बघितलेले नाही आहे. मला नाही वाटत ते की कुणाला काही प्रॉब्लेम व्हावा म्हणून, असं मला वाटत नाही. पहिले माझ्या भावाला रिपेअर होऊ द्या, सगळ्या गोष्टी चांगलं होऊ द्या आणि मग तुम्ही तिथे जा, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुमच्या मॅसेजचं उत्तर मी तुम्हाला एक आठ दहा दिवस जाऊ द्या. तुम्हाला ज्यांना कुणाला मला ज्यांना कुणाला कार्ड पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअपला मॅसेज करा. व्हॉट्सअप नंबर माझा अबाउट सेक्शनला आहे, यूट्यूबच्या प्रोफाईलच्या खाली व्हॉट्सअप नंबर आहे, तिकडनं मला मॅसेज करा, मी तुम्हाला कार्ड पाठवल. पण लगेच तुम्ही केला आहे मॅसेज आणि लगेच मी तुम्हाला पाठवलं असं होणार नाही. एक आठ दहा दिवस जाऊ द्या, मी तुम्हाला सगळ्यांना पाठवून देईन कार्ड, ठीक आहे. तर हे सांगायला मी व्हिडिओ बनवला आहे. आणि कसं आहे ना, मला ना प्रत्येकाला एवढे मॅसेज आहे की मी प्रत्येकाला नाही उत्तर देऊ शकत. प्रत्येकाला मी किती कमेंट करणार आणि किती बोलणार ना, मग आता तर मी तर डो डोक्याने हँग होऊन जाईन मी, मला नाही जमत. आणि मी व्हॉट्सअप आहे ना जास्त नाही यूज करत, मी जास्त करून फक्त माझ्या घरच्यांसंग बोलते. आई वडील आईशी बोलले ना बस, बाकी कोणाशी माझ्या बहिणींसंग पण मी फार कमी बोलते. मी फक्त आईसंग आणि पोरांसंग बोलत असते, मी जास्त कोणाशी बोलत नाही. आणि व्हॉट्सअप आहे ना त्याच्यामुळे जास्त माझा मी बघणं होत नाही माझं असं आहे. तर असू द्या, ठीक आहे, पण तुम्हाला मी सगळ्यांना कार्ड पाठवून देईन, काही काळजी करू नका. आणि आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. आणि हा व्हिडिओ मी खास बनवला आहे ज्यांना ज्यांना जायचं आहे तिकडे दारू सोडायला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर थोडंसं थांबून घ्या, घाई गडबड करू नका, ठीक आहे. आता एवढ्या दिवस तुम्ही काढले, तुमचा कोणी भाऊ असेल, तुमचा कोणी नवरा असेल, एवढ्या वर्षापासून दारू पित असेल, एवढ्या वर्ष तुम्ही त्रास काढला, अजून एखाद दोन मिनिट त्रास काढा ना, काय होतंय. थोडंसं माझ्या भावाचं खरं कशी कंडिशन आहे ते बघा पहिल्यांदा माझ्या भावाची, आणि मग तुम्ही निर्णय घ्या तुम्हाला काय करायचं आहे. तेवढंच मला सांगायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, ठीक आहे. चला मग बाय बाय.